नहीं है ड्राप? ड्राप काय कोणता? हाँ, फोकट ड्राप. ठीक आहे.
ये एक सुबह एक शाम है.
ड्राप नाही आहे. सो आपल्याला लागेल ना, कोणता ड्रॉप नाही, खोकल्याचं औषध नाही आहे.
कशी घ्यायची?
काय म्हणतो?
बस.
या उन्हाळ्यामुळे पाण्याची पातळी थोडी खोलवर गेलेली आहे. तसेच अव अवकाळी पा पा पावसामुळे जलजन्य आजार जसे की typhoid, diarrhoea, dysentery, call
पाऊस पडत. cholera.
गॅस्ट्रायटिस हे हे होण्याची शक्यता जास्ती आहे. तरी नागरिकांनी पा पाणी पाणी म्हणजे पाणी शुद्ध करून शुद्ध पाणी पिणे आव आवश्यक आहे. जसं फिल्टरचं पाणी किंवा आर ओचं पाणी किंवा नाही तर काही पाणी उकळून त्याला थंड करून प प पि पिणं चांगलं असेल. व आजार असे आजार असं आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करून त्याचा उपचार करून घेणं जरुरी आहे. आणि सामान्य रुग्णालय खामगाव येथे यासंबंधी डॉक्टर्स व औषध पुरवठा मुबलक प्रमाणात आहे.
अ, कशा प्रकारचा त्रास होतो सर या जलजन्य आजाराचा?
जलजन्य आजार विविध प्रकारचे आहे, जसं टायफॉईड आहे, म्हणजे जसं का आपलं पोट खराब होणं, गॅस्ट्र गॅस्ट्रो म्हणतो आपण, किंवा डायरिया म्हणजे संडास लागणे, उलटी येणे, असे आजार बरेचसे आजार असतात. ज्याला जलजन्य म्हणजे वॉटर पाण्यापासून जे पसरतात, त्याचा फैलाव पाण्यापासून होतात, त्यांना जलजन्य आजार म्हणतात.